नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 22 मे 2025. बघा, 3 तारखेपासून जसं आपण अंदाज दिला होता आधीच 15 दिवस, 3 तारखेपासून जसा पाऊस चालू आहे तर तो महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जवळपास तसं जर म्हटलं तर काही गावांमध्ये किंवा काही जिल्ह्यांमध्ये 15-15 दिवसापासून पाऊस चालू आहे. काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये हा 8 दिवसापासून सतत पाऊस चालू आहे रोज. आणि आता पावसाने एक वेगळी सिस्टम त्या ठिकाणी तयार केली की 5 वाजेनंतर इंटेन्सिटी तयार होते आणि रात्रीचा पाऊस येतो त्या ठिकाणी. तर हा पाऊस हा जवळपास उत्तर महाराष्ट्रामध्ये आज इंटेन्सिटी थोडीफार कमी होती, परंतु तसं जर बघितलं की जेव्हा 10 दिवसापूर्वी भारतीय हवामानशास्त्र विभागाने ज्या मान्सून ऑनसेट म्हणजे northern limits of south west मान्सूनच्या रेषा काही ड्रॉइंग केलेल्या असतात की मान्सून हा कधी येतो, साधारण काही वर्षाचा डेटा त्यांच्याजवळ असतो, त्यानुसार मान्सून येण्याच्या तारखा त्यांनी ह्या लाल कलरमध्ये दिसतात. परंतु ह्या ज्या निळ्या कलरमध्ये ह्या ज्या रेषा दिसतात ह्या रेषा अशा असतात की मान्सूनची वाटचाल ही मागे पुढे 2-4 दिवस होऊ शकते, म्हणून त्या रेषा अल्टरनेट होता बघा त्या ठिकाणी. आता 19 ते 22 मेच्या दरम्यान ही रेषा ह्या ठिकाणी साधारणपणे लक्षद्वीप बेट आणि ह्या संपूर्ण श्रीलंका क्रॉस केलं आहे, संपूर्ण म्हणजे त्या भागामध्ये नैऋत्य मोसमी पाऊस हा सुरू झालेला आहे. जवळपास कन्याकुमारीपासून एक 100 किलोमीटर अंतरावर मान्सून येऊन ठेपलेल्या आहे. ही रेषा बघा, कदाचित 2 दिवसात 22 तारीख आहे ना, 25 तारखेच्या आसपास तो केरळच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर तो 10 दिवसात वाटचाल करत महाराष्ट्रात येत असतो. तर बघूया आपण आता जे अरबी समुद्रात जी काही सिस्टम बनली आहे ही सिस्टम किती दिवसपर्यंत ती अरबी समुद्रात राहणार. त्याच्यानंतर ज्या लोकांनी आता जर तसं जर विचार केला तर अचानकच पाऊस पडला, अनेक वर्षामध्ये जवळपास 50 वर्षाचा असा एक रेकॉर्ड तोडलं की मे महिन्यामध्ये एवढा पाऊस कधी झालाच नव्हता. 15-15 17 दिवसापासून हा पाऊस चालू आहे, तर शेतीचे प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान केले आहे. मागे देखील पिंपळगाव परिसरात जो पाऊस झाला किंवा जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये अन्य भागात जो जोरदार पाऊस त्या ठिकाणी कोसळतोय, तर त्या इमेज देखील मी स्क्रीनवर टाकत असतो. तर मी जो बोललो होतो की जमिनीतून शेतातून पूर वाहतील, तशीच परिस्थिती काहीशी रात्री, काल रात्री जो पाऊस झाला जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी झाला आणि तो 2 दिवसापूर्वी तो पाऊस झाला तो देखील शेतामधूनच त्या ठिकाणी पाणी वाहिलं. आता बघा, मी जे फॉरकास्टिंग केलं होतं त्याच्यानुसार जो पाऊस झाला, तर आता जे अरबी समुद्रात असलेलं जे चक्रीवादळ बनणार शक्ती नावाचं, तर ते बनणार की डिप्रेशनच राहणार हा एक मुद्दा आहे. पण त्याचा इम्पॅक्ट साधारणपणे हा 30 तारखेपर्यंत हे अरबी समुद्रातच रेंगाळताना दिसतंय. आता तीन फॉरकास्टिंग आहे त्याच्यावाले, तीन दिशेला जातं. एक मॉडेल ओमान दिशेला, एक गुजरात आणि एक मुंबई किंवा उत्तर महाराष्ट्राकडे असं त्या ठिकाणी दिसतंय. आपण मॅपच्या आधारे बघून घेऊया. आज जर बघितलं तर अशा पद्धतीने बघा मॉडेल फॉरकास्टिंग असं करते की महाराष्ट्राच्या साताऱ्याच्या आसपास हे समुद्रामध्ये ही चक्राकार स्थिती या ठिकाणी फिरताना दिसते, अशा पद्धतीनं आहे. बघा ढगांचा दायरा किती जबरदस्त या ठिकाणी दिसतोय. अरबी समुद्रामध्ये संपूर्ण अरबी समुद्र, महाराष्ट्र आणि ह्या भागामध्ये आज ढगाळ परिस्थिती होती. फक्त उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक ह्या भागात ढगाळ परिस्थिती कमी होती. अकोला अमरावतीकडे देखील त्या ठिकाणी परिस्थिती कमी होती. अन्य भागात मात्र त्या ठिकाणी आजही दुपारनंतर पाऊस झाला. वॉटर वेपर, पाण्याची वाफ देखील जबरदस्त त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. बघा भारतीय हवामान शास्त्र विभाग जेव्हा जाहीर करतं की मान्सून येणार, तर मान्सून येण्याचे तीन पॅरामीटर्स असतात, म्हणजे तीन त्या ठिकाणी मुद्दे असतात. जर ते तीन मुद्दे अनुकूल असले तर भारतीय हवामानशास्त्र विभाग जाहीर करतं की मान्सून हा केरळात दाखल होणार. आता बघा जशी मान्सूनची वाटचाल चालू आहे त्याच्यापैकी एक म्हणजे हे तीन ज्या गोष्टी, या तीन गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहून घेऊया. बघा ह्या ठिकाणी जो केरळच्या आसपास जो भाग आहे त्याच्यामध्ये बघा भूमध्य रेषेला 925 हेक्टापास्कल सरफेस लेवलवर जर दाब असला, आता त्या ठिकाणी 15 ते 20 नॉटिकल या ठिकाणी हवेची गती पाहिजे. सी सरफेस म्हणजे जे ही लेवल आहे समुद्राच्या लेवलला 925 हेक्टापास्कल हवेचा दाब पाहिजे आणि 15 ते 25 किलोमीटर नॉटिकल इतकी हवेची गती पाहिजे ही सी सरफेस लेवलला. म्हणजे ही जे हे हा एक त्या ठिकाणी पॅरामीटर्स असतो. तर त्याचं लँगिट्यूड जर बघितलं आपण बघा तर ह्या ठिकाणी 55 ते 80 डिग्री रेखांश आणि 10 डिग्री अक्षांश याच्यामध्ये, तर याच्यामध्ये जेव्हा इतका दाब त्या ठिकाणी पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा पॅरामीटर त्या ठिकाणी आपण बघू. बघा आता दुसरा पॅरामीटर्स म्हणजे ह्या ठिकाणी हे जे ड्रॉइंग केली ह्या ठिकाणी ह्या चौकोनामध्ये या स्क्वेअरमध्ये, तर साधारणपणे बघा या ठिकाणी 55 ते 70 लँगिट्यूडमध्ये आणि त्याच्यानंतर 10 ते 17 लॅटिट्यूडमध्ये या ठिकाणी हा जो भाग आहे ह्या भागामध्ये अधिक उंचीवर 600 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब त्या ठिकाणी पाहिजे. हे शॉर्ट वेव्ह लेंथ ह्या सिक्रेशन होत असतात आणि पृथ्वीकडून लॉंग वेव्ह लेंथ ह्या सिक्रेशन होतं. म्हणजे सूर्याची जी काही ऊर्जा पृथ्वी शोषून घेते आणि नंतर short long going long wave radiation त्या ठिकाणी सोडत असते. परंतु जेव्हा पावसाळ्याची स्थिती येते त्यावेळेस हे जे एक IMDने पॅरामीटर्स केलं आहे की साधारणपणे हे बघा, ह्या चार्टवरून तुम्ही बघता व्हॅट पर मीटर स्क्वेअर. आता याच्यामध्ये जर 201 इतके जर हे असेल तर IMD त्या ठिकाणी पाऊस मान्सूनला अनुकूल परिस्थिती त्या ठिकाणी म्हणते. 201 व्हॅट पर मीटर स्क्वेअर म्हणजे बघा ह्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती तयार होते. कोणची? पृथ्वीच्या आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन, त्याची रेडिएशन इतकं असतं तेव्हा अनुकूल परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होते. आपण तीनही पॅरामीटर त्या ठिकाणी पाहिले, पण अजून आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन कमी आहे, त्याच्यामुळे मान्सूनची वाटचाल जरी आपल्याला दिसते परंतु तो मान्सून अतिशय एकदा भारतात एंट्री केल्यानंतर अतिशय हळूवारपणे पुढे येईल असं त्या ठिकाणी देखील एक काही मॉडेल फॉरकास्टिंग करताय. दोन्ही समुद्रामध्ये दोन सिस्टम त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत, सायक्लोन शक्ती आणि सायक्लोन मोन्था असं फॉरकास्टिंग करताय मॉडेल. परंतु काय होतं त्याची इंटेन्सिटी बघा, आता ह्या ठिकाणी हे जेव्हा गेन करेल पुढे तर ओमानकडे जाण्याचे 40% चान्सेस आहे आणि गुजरातकडे जाण्याचे 35% चान्सेस आहे आणि महाराष्ट्राकडे येण्याचे 25% चान्सेस त्या ठिकाणी आहे. परंतु पुढच्या साधारणपणे आज जे फॉर्म झालं आहे 2 दिवसापासून, परंतु 30 तारखेपर्यंत हे ह्याच भागात रेंगाळते, एवढ्या भागात रेंगाळते, म्हणून महाराष्ट्र, गुजरात आणि या पालघर वगैरे ह्या भागामध्ये पावसाचे चान्सेस हे मोठे. त्यानंतर दुसरा जो मोन्था जे सिस्टम बनते हा देखील ओडिसाकडे जाण्याचे 35-35% चान्सेस, पश्चिम बंगाल आणि बांगलादेशकडे जाण्याचे देखील चान्सेस त्या ठिकाणी आहेत. या दोन्ही सिस्टम आपण त्या ठिकाणी बघितल्या, पुढची देखील आपण बघून घेऊ. बघा जे सायक्लोन शक्ती बनतंय तर या ठिकाणी लो प्रेशर एरिया याच्या ॲनिमेशनवरून तुम्ही बघा, मी माहिती सांगतो तोपर्यंत त्याचं ॲनिमेशन देखील तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. बघा मित्रांनो की साधारणपणे आपल्याकडे मी जे सांगितलं होतं तुम्हाला की जोरदार पाणी होईल आणि तसा पाऊस झालाच, परंतु रोज भाग बदलत महाराष्ट्राच्या विविध भागात हा पाऊस त्या ठिकाणी रोज होतोय. जोपर्यंत स्थानिक क्लायमेट तयार होईल तर वेगवेगळ्या भागात पाऊस होईल. जशी जशी सिस्टम ज्या ज्या भागात दिसते तसतसं पाऊस हा जिल्ह्यात व्हेरिएशन होते, कमी अधिक होते. समजा आज उत्तर महाराष्ट्र नाशिक भागात आज कमी होता, उद्या तो वाढताना दिसतोय, परवा पुढच्या 2 दिवस वाढताना दिसतोय, वेगवेगळ्या भागात त्या ठिकाणी दिसतोय तो. तर तो 30 तारखेपर्यंत ह्या सिस्टममुळे, ही सिस्टम इथं गेन केल्यानंतर अशी या ठिकाणी येते, तर त्यावेळेस मात्र पाऊस हा पुढच्या काळात देखील 30 तारखेपर्यंत पाऊस आहेच, लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या हे बघा तुम्ही, ही सिस्टम ज्या ज्या ठिकाणी फॉर्म करते त्यावेळेस पाऊस असणार आहे. दुसरं असं की मॉन्सून कधी येईल. आता मी जे मॉन्सून येण्याचे तिन्ही पॅरामीटर्स शास्त्रीयरित्या विज्ञानाच्या जे काही सिद्धांत आहे त्या शास्त्रज्ञांच्या जे काही मेट्रोलॉजीचे नियम आहे की क्लायमेटॉलॉजीचे नियम आहे, त्याच्यानुसार मी जे सिद्धांत सांगितले तर त्याच्यानुसारच मान्सून हा कन्सिडर मेजर करतात की मान्सून हा येईल की त्याला उशीर होईल. तर आता बघा मित्रांनो की मान्सून साधारणपणे प्रोग्रेस जरी केला तरी पण मॉडेल फॉरकास्टिंग असं दिसतंय की 30 तारखेनंतर 30 किंवा 1-2पर्यंत ह्या सिस्टम चालणार आणि नंतर हे पश्चिमेकडून आपल्याकडे ढगाळ वातावरण राहील, ढग वाहतील, तेव्हा मात्र स्थानिक क्लायमेट त्या ठिकाणी बंद होऊन जाईल. म्हणजे हे जे अवकाळी पाणी वळीव त्या ठिकाणी बंद होऊन जाणार. नंतर आपल्याकडे 8 ते 9 दिवस ढगाळ परिस्थिती राहील, पाऊस नसणार आहे त्या ठिकाणी, आपल्याकडे पाऊस पडणार नाही 3 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत. मान्सून हा 12 ते 15 तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे. जरीही तो आज केरळच्या किनारपट्टीवर जर आला तरी पण मान्सून येण्यास थोडा उशिरा होईल. आणि काही वेळेस असं होतं, मान्सूनचं असं असतं की काही वेळेस फक्त ढगाळ, अतिशय ढगाळ वातावरण असतं, परंतु समुद्रावरील आणि भूभागावरील हवेचे दाब सारखे असतात, म्हणून फक्त ढगाळच परिस्थिती असते. अतिशय काळे आणि मेघ त्या ठिकाणी वाहत असतात मुंबईकडून, परंतु पाऊस त्या ठिकाणी काही येत नाही. याला कारणीभूत एक कारण असतं की साधारणपणे एक ऑफशोअर ट्रफ त्या ठिकाणी विकसित होते, फक्त कोकणातच त्या ठिकाणी पाऊस पडतो, पूर्व बाजूला त्या ठिकाणी घाटमाथा ओलांडून पश्चिम घाट ओलांडून पाऊस होत नाही आणि त्याच्यामुळे अशी परिस्थिती दिसते की 10 तारखेनंतर मान्सून ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही 30 तारखेनंतर किंवा आत्ताही पाऊस उघडला त्या भागात शेतीचे कामं किंवा जमिनीच्या नांगरटी किंवा जे काही तयारी करायची त्या तयारी तुम्ही करू शकता. आणि आजही द्राक्ष पिकाला देखील उष्णता त्या ठिकाणी चांगली आहे आजही, परंतु जेव्हा मान्सून एकदा सक्रिय होईल त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी अगदी 20, 15 ते 10 ते 15 हजार लक्स, कॅन्डल लक्स इतकी ऊर्जा त्या सूर्यप्रकाश त्या ठिकाणी कमी भेटणार आहे. त्यानुसार आजच काय स्प्रे करायचे किंवा तो सगळ्या गोष्टी करायच्या तर त्या कामाचं त्या ठिकाणी तुम्ही नियोजन करा. हा एक अंदाज तुम्हाला समजला असेल की पेरणी करावी की न करावी. बघा मित्रांनो की मान्सून येण्यास 10 ते 15 तारीख येणार आहे, त्याच्यामुळे ज्या ठिकाणी पुरेशी ओल आहे त्या ठिकाणी लोक आता पेरणी करत आहे. पण माझं असं मत आहे की साधारणपणे ह्या ओलीत तुम्ही फक्त जमिनीच तयार करा, म्हणजे पूर्ण जमिनी तयार करून घ्या. कुणीही पेरणी करण्याची घाई त्या ठिकाणी करू नका, कारण अजून काही उशीर झालेला नाही. कारण ह्या वातावरणामध्ये रोहिणी नक्षत्र आपण ज्याला म्हणतो त्या याच्यामध्ये बरेच कोश आणि पतंग त्या ठिकाणी डेव्हलप होत असतात आणि जो मृग नक्षत्राचा आपल्याकडे पाऊस पडतो तो अतिशय क्लीन पाऊस त्या ठिकाणी आपण त्याला म्हणतो. त्या नक्षत्रात पेरण्या करा, म्हणजे 7 जूनच्या पुढेच पेरण्याचा निर्णय त्या ठिकाणी तुम्ही घ्या. कारण असं होतं की काही वेळेस मान्सून तर जोरदार प्रोग्रेस करतो, मात्र ढग वाहतात पण पाऊस येत नाही, म्हणून त्या ठिकाणी थांबा, फक्त जमिनी त्या ठिकाणी तयार करून घ्या. काही ठिकाणी जबरदस्त पाऊस झाले किंवा धरणं भरली किंवा अगदीच जमिनी उपाळल्या अशी परिस्थिती त्या ठिकाणी पेरणी केली तर हरकत नाही, कारण त्या डीप सॉईल काळ्या जमिनीमध्ये एक एक महिना पाऊस नसला तरी काही त्रास होत नाही सोयाबीन मकाला. परंतु ज्या भागामध्ये हलक्या जमिनी आहे त्या ठिकाणी थांबून घ्या आणि पुढच्या देखील 30 तारखेपर्यंत पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी आहेच. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.